आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत gulachi dashmi बघणार आहोत. ही gulachi dashmi सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी उत्तम असा पर्याय आहे. त्यासाठी मी ते 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि या गुळामध्ये 2 वाटी मी गरम पाणी टाकून घेत आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता इकडे दुसऱ्या भांड्यात मी 2 बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि या गव्हाच्या पिठामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. बेकिंग सोडा टाकल्यामुळे आपली दशमी छान मऊ आणि अशी लुसलुशीत होणार आहे. आता सर्व कोरडे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. हे सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आता याच्यात आपल्याला गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. गुळाचं पाण्याचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. पाणी जर कमी झालं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता किंवा जर आपलं मिश्रण हे थोडंसं पातळ जरी झालं असेल तर तुम्ही त्याच्यात गव्हाचं पीठ हे ॲड करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण छान असं एकत्र करून छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. जवळजवळ 10 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. आता या दशमीसोबत खाण्यासाठी खमंग अशी आपण तिळाची चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 वाटी पांढरे तीळ घेतलेला आहे. हे पांढरे तीळ जवळजवळ 2 ते 3 मिनिटं आपल्याला खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण जर बघितलं तीळ हे भाजले गेलेले आहेत. त्याच वाटीने पाव वाटी आपण शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला साल तडकेपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यात आपल्याला पाव वाटी लसूण टाकायचा आहे. त्याचप्रमाणे 4 ते 5 चमचे आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मस्त खमंग अशी आपली तिळाची चटणी इथे तयार झालेली आहे. ही तिळाची चटणी गुळाच्या दशमीसोबत अप्रतिम अशी लागते. एवढंच नाही तर ही तिळाची चटणी तुम्ही पराठे, धपाटे किंवा थालीपीठसोबत देखील खाऊ शकता. आता आपलं इकडे पीठ सुद्धा छान असं मुरलं गेलेलं आहे. पुन्हा हे पीठ मी 2 मिनिटं असं मळून घेणार आहे. आता या पिठाचे आपण छान असे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. एकदा का गोळे तयार करून झाले की या पिठाला आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि या पिठाची आपण मीडियम आकाराची अशी छान अशी पोळी लाटून घेणार आहोत. नेहमीच्या पोळीपेक्षा ही दशमी आपल्याला थोडीशी अशी जाडसरच लाटायची आहे. आता इथे माझी दशमी सुद्धा लाटून झालेली आहे आणि तवा सुद्धा इथे गरम झालेला आहे. आता ही दशमी आपल्याला मंद आचेवर खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. दशमी दोन्ही बाजूने भाजून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. ही दशमी जरा जाड असल्यामुळे आपल्याला ती थोडीशी दाबून दाबूनच भाजून घ्यायची आहे. मस्त खमंग इथे आपली दशमी ही भाजून झालेली आहे. मी दुसरी दशमी सुद्धा तुम्हाला भाजून दाखवत आहे. ही gulachi dashmi मंद आचेवर भाजल्यामुळे ती आतून अजिबात कच्ची राहत नाही, त्यामुळे ती 5 ते 6 दिवस आरामात टिकते. मस्त खमंग मऊ लुसलुशीत gulachi dashmi इथे आपली तयार झालेली आहे. ही gulachi dashmi तुम्ही प्रवासात देखील नेऊ शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक.